राज्यात निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर 20 तारखेला मतदान होणार आहे आणि आज 3 वाजता प्रचार थांबलेला आहे. अशातच gadchiroli police असतील किंवा जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी असतील यांनी कशा पद्धतीने तयारी केली आहे यांच्यासोबत आपण थेट जाणणार आहोत. आपल्यासोबत आहेत जिल्हाधिकारी sanjay den साहेब. सर, काय तयारी केली आहे आपण?
नमस्कार. आपल्याला सर्वांना माहिती आहे की या 20 तारखेला मतदान होणार आहे. आपल्याकडे जिल्ह्यामध्ये एकूण 972 मतदान केंद्र असून त्यामध्ये 158 मतदान केंद्र ही संवेदनशील आहे, 209 मतदान केंद्र ही अतिसंवेदनशील आहे आणि 15 मतदान केंद्र ही क्रिटिकल आहे. या सर्व ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने ज्या काही उपाययोजना करायच्या त्या सर्व आलेल्या आहेत. सर्व पोलीस डिप्लॉयमेंट आपलं या ठिकाणी झालेलं आहे. आपले जवळजवळ 4800 मतदान कर्मचारी या प्रक्रियेमध्ये भाग घेत आहेत आणि या सर्वांना आम्ही त्यांचं स्वतःचं मतदान व्हावं म्हणून टपाली मतपत्रिका असतील किंवा EDC असेल हे सुद्धा आपण वाटप केलेलं आहे, त्यांचं त्यांनी मतदान केलेलं आहे. सोबतच मला असं सांगावं वाटेल की सर्व मतदान यंत्र आमची तयार झालेली असून ते स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित त्या त्या रिस्पेक्टिव्ह LACमध्ये ठेवण्यात आलेली आहे. काल आपल्याकडे एकूण 76 मतदान पार्ट्या ज्या आहेत त्या हेलिकॉप्टरद्वारे रवाना झालेल्या आहेत. आज आपल्या एकूण 334 पार्टी आणखीन सोबतच रवाना झाल्या. अशा टोटल 410 पार्ट्या P-3 असेल आणि P-2 अशा या 2 दिवसात रवाना झाल्या आहे. हे सुद्धा या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य आहे की गडचिरोलीमध्येच हे हेलिड्रॉपिंग हेलिकॉप्टरद्वारे आपण पार्टी पोहोचवत असतो आणि ते मतदानाच्या 3 दिवस आधी किंवा 2 दिवस आधी पोहोचवतो. राज्यात इतरत्र मात्र P-1 म्हणजे उद्या जर मतदान असेल तर आज पार्टी जाते. हे एक याचं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य गडचिरोलीचं असं आहे की आपली मतदानाची वेळ 7 वाजतापासून 3 वाजेपर्यंत असते. राज्यात इतरत्र ती सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे. असं असताना देखील मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये 3 वाजेपर्यंतची वेळ असताना देखील 72% एवढ्या विक्रमी संख्येने राज्यात सर्वाधिक मतदान आपलं झालेलं होतं. यावेळेस देखील माझी या जिल्ह्यातील सर्व मतदारांना आणि विशेषतः जे तरुण मतदार आहेत, जे पहिल्यांदा आलेले आहेत 18 वर्षाचे, 19 वर्षाचे, त्यांना विनंती राहील की त्यांनी विक्रमी संख्येने मतदान करावं, किमान 80% टक्केवारी गाठावी आणि जे तरुण मतदार आहेत त्यांनी स्वतःचं मतदान 100% करावंच, पण कुटुंबातील इतर जे ज्येष्ठ नागरिक असतील, आजूबाजूच्या परिसरातील जे दिव्यांग बांधव असतील यांना देखील मतदानासाठी घेऊन यावं आणि त्यांचं मतदान करावं.
सर, महत्त्वाचं म्हणजे यावर्षी आणि लोकसभेमध्ये 111 वर्षाची आजीबाई आहेत, ते मतदान करणार आहेत आणि त्यांच्यासाठी कशी तयारी केली आहे आणि मतदानाचं महत्त्व काय आहे, त्यांच्याकडून कसं आपण जनजागृती करता येईल?
आपल्याला माहिती आहे की त्या श्रीमती फुलमती विनोद सरकार नावाच्या ज्या 111 वर्षाच्या मतदार होत्या लोकसभेच्या वेळेस, त्यांनी यावेळेस देखील होम वोटिंगचा ऑप्शन न देता त्या मतदान केंद्रावर येऊनच मतदान करणार आहे असं त्यांनी सांगितलं.
त्यामुळे त्यांचं आम्ही मतदान त्या संबंधित मतदान केंद्रावर करणार आहोत. त्यासाठी आम्ही महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. त्या महिला अधिकारी त्यांच्याकडे विशेष लक्ष देतील आणि त्यांचं मतदान होईल. या फुलमती विनोद सरकार ज्या 112 वर्षाच्या आजी आहेत त्यांच्या बाबतीत मला सांगावं लागेल की त्यांची जी न्यूज आहे ती देशभरात प्रचंड प्रमाणात गाजली होती. त्याचं फार कौतुक देखील झालं होतं. त्या अनुषंगाने gadchiroli जिल्ह्याचं देखील कौतुक झालं. स्वतः भारत निवडणूक आयोगाने देखील त्या बातमीची दखल घेतली आणि त्याचं कौतुक केलेलं होतं. मला पूर्ण खात्री आहे की यावेळेस देखील त्या आजी येतील, मतदान करतील आणि ती सुद्धा एक चांगली बातमी होईल. या अनुषंगाने पुन्हा तोच मुद्दा धरून मला सांगायचा आहे की जर या 112 वर्षाच्या आजी स्वतः मतदान केंद्रावर मतदान करायला येतात तर इतर जे सुदृढ आणि चांगले मतदार आहेत त्यांनी पण सुद्धा त्याचा आदर्श घ्यावा आणि मतदान केंद्रावर यावं.
सर, आपल्याकडे आपण यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून आणि जिल्हाधिकारी म्हणून यावेळी खूप कडेकोट बंदोबस्त ठेवला आणि काही मुद्देमाल आणि काही क्राईम रजिस्टर केल्याची माहिती आहे, ते काय नेमकं आहे सर आपल्याकडे?
आपण जवळजवळ 1 कोटी 51 लक्ष रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये आदर्श आचारसंहिता पालनाच्या वेळेस मग ते दारूच्या संबंधात असेल, कॅश असेल किंवा इतर काही साहित्य असेल, अशा प्रकारे 1 कोटी 51 लक्ष रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे, ज्यामध्ये 487 प्रकरणामध्ये 411 गुन्हे दाखल झालेले आहेत. संबंधित आरोपींना अटक झाली आहे. मग तिची आता पुढची न्यायालयीन कारवाई ती सुरू राहील.
सर, आता यानंतर आपल्याकडे अतिसंवेदनशील असेल, संवेदनशील असेल अशा भागामध्ये हेलिकॉप्टरची सुविधा केलेली आहे. कुठल्या विभागाचे हेलिकॉप्टर आपल्याकडे आले आहे आणि कशी व्यवस्था केलेली आहे?
म्हणजे इंडियन airforce चे देखील आपल्याला हेलिकॉप्टर मिळाले, सोबतच मिलिटरीचे 2 हेलिकॉप्टर आपल्याकडे आलेले आहेत, 3 आणि 205 हेलिकॉप्टर आपल्याकडे आलेले आहेत, त्यांच्याद्वारे आपण ही हेलिड्रॉपिंग केलेली आहे.
कुठल्याही अतिसंवेदनशील भागात काही अडचण वगैरे निर्माण झाली तर आपण कशा पद्धतीने पाहाल?
आपल्याला माहिती आहे की आता ही हेलिकॉप्टरनी पार्टी पोहोचवली आहे. आता याच्यानंतर कुठलीही इन्सर्जन्सी किंवा काही आकस्मिक परिस्थिती निर्माण झाली तर हे हेलिकॉप्टर आम्ही त्याच्यासाठी रेस्क्यू किंवा बाकी इतर ऑपरेशनसाठी देखील आम्ही वापरणार आहोत.
सर, आपण मतदान अधिकारी जे पोलिंग बूथवर गेलेले आहेत त्यांना भयमुक्त करण्यासाठी आणि भयमुक्त राहण्यासाठी काय आवाहन करणार सर?
मी काल देखील गडचिरोलीतून ज्या अहेरीतून ज्या पार्टी रवाना झाल्या त्यांच्या संबंधाने चौकशी केली. आज गडचिरोलीतून ज्या पार्टी रवाना झाल्या त्यांना स्वतः हेलिपॅडवर जाऊन त्यांच्याशी बोललो, त्यांचं कौतुक केलं, त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि अहेरीत देखील आज मी बोललो तर त्यांनी सांगितलं की ते पहिल्यांदा, काही मंडळी तर पहिल्यांदाच निवडणुकीला जात आहे, ते हेलिकॉप्टरद्वारे जात आहे, त्याचा त्यांना आनंद पण होता की पहिल्यांदा म्हणजे हेलिकॉप्टरद्वारे प्रवास होतो आहे. एक तर तेही असेल आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला कुठलीही काही भीती नाही आहे, एवढं सगळं प्रशासन त्यांच्यासाठी आहे, सगळा सिक्युरिटीचा बंदोबस्त, त्यामुळे कुठलाही त्यांच्या मनात भीती नाही. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अतिशय उत्साहात सर्व निर्देशांचं पालन करून ज्या काही ट्रेनिंग त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीचं दिलेलं आहे त्याच्यानुसार नियमानुसार सगळी प्रक्रिया पार पाडून ते सुखरूप परत येतील. आणि त्यांनी ते म्हणजे त्यांना भीती असा प्रकार अजिबातच नव्हता.
सर, यावेळी आपल्याला मतदानाची टक्केवारी या लोकसभेपेक्षा किती जास्त व्हायला पाहिजे आपल्या जनजागृतीतून असं वाटतं सर?
आमची सर्व तयारी किमान 80%पर्यंतची झालेली आहे, पण मला पूर्ण खात्री आहे की समजा 80% जरी नाही झालं तरी 75%पेक्षा जास्त नक्की होईल आणि आम्ही राज्यात यावेळेस देखील पहिल्या क्रमांकावर राहू.
राज्यात नक्कीच विधानसभेमध्ये gadchiroli जिल्हा पहिला नंबर राहणार आहेत. gadchiroli जिल्हा म्हटलं की नक्षलग्रस्त म्हणून ओळख असतं, मात्र ही ओळख पुसण्यासाठी या gadchiroli जिल्ह्याचे जे आपल्यासोबत आज संवाद करणार आहेत पोलीस अधीक्षक नीलोत्पल सर यांनी अगदी शांततेमध्ये लोकसभेचं जे निवडणूक आहे अगदी शांततेमध्ये पार पाडलं होतं. आता त्यानंतर लगेच आता विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीसाठी अगदीही 3 विधानसभा क्षेत्र येतात आणि त्या तीनही विधानसभा क्षेत्रामध्ये कशी तयारी केली आहे त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, काय तयारी केली आहे आणि काय वाटतंय?
मागचे 6 महिन्यापासून आमचे विधानसभा निवडणूकसाठी तयारी सुरू होते आणि त्याच अनुषंगाने आम्हाला 111 कंपनीज जे CAPF आणि SRPFचे कंपनीज आहे, 111 कंपनीजचे डिप्लॉयमेंट राहणार आहे आणि इतर युनिट्सकडून पण आम्हाला बाहेरून मनुष्यबल भेटलेलं आहे. आणि एकूण त्याच दिवशी मतदानाच्या दिवशी जवळपास 17,000 सुरक्षा बलांची गडचिरोलीमध्ये डिप्लॉयमेंट राहणार आहे आणि त्यांच्या मदतीसाठी आम्ही 130 स्टेट ऑफ आर्ट जे ड्रोन्स आहे त्यांचे आम्ही यूज करणार आहे, ज्यांचे मदतीने चप्पे चप्पेवर आमचे लक्ष राहणार आहे. आणि ते मदतीसाठी आम्हाला 5 इंडियन airforce आणि इंडियन army चे हेलिकॉप्टर पण भेटलेलं आहे आणि त्याच्या मदतीने आम्ही 211 असे पोलिंग स्टेशन्स आहे, पोलिंग बूथ आहे, जिथे आम्ही EVMs आणि पोलिंग पार्टीजला हेली ड्रॉपिंग करत आहे हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आणि त्यांना पोल्ड EVMला आणि त्याच अनुषंगाने आम्ही डी-इंडक्ट पण करणार आहे. असे ओव्हरऑल आमचे खूप डिटेलमध्ये तयारी झालेलं आहे. मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे, कोणते बूथवर किती लोक जाणार आहे त्यांच्या डिटेलमध्ये प्लॅनिंग केलेलं आहे. असे काही आमचे अतिसंवेदनशील बूथ आहे ज्यांच्यावर एक बूथवर 300 लोकांची मतदानासाठी आमचे 100पेक्षा जास्त सुरक्षा बल तिथे मतदान करण्यासाठी करण्यामध्ये सुरक्षा हे जे पोलिंग पर्सनल्स आहेत त्यांना मदत करण्यासाठी आम जात आहे. आणि असे based on the threat perception, जे जे ठिकाणी जे थ्रेट परसेप्शन आहे त्या अनुषंगाने आम्ही फोर्सचे डिप्लॉयमेंट केलं आहे.
सर, आपण बघितलं की उत्तर gadchiroli ज्या ठिकाणी नक्षल मुक्त होण्याच्या मार्गावर असताना दक्षिण गडचिरोलीमध्ये नुकतंच 2 दिवसाआधी पर्लकोटा नदीवर सदृश्य बाम आढळून आले, त्या संदर्भात काय म्हणतात सर?
ते आमचे प्रिव्हेंटिव्ह एरिया सर्च होते, त्यामध्ये आम्हाला प्रिव्हेंटिव्ह एरिया सर्चमध्ये ते IDs आढळून आलेलं आहे आणि ते नक्षलवाद्यांनी जे 19 तारीख आणि 20 तारखेला मतदानासाठी लोक निघणार होते त्यासाठी त्यांना जीवित धोका करण्यासाठी ते त्यांनी प्लांट केले होते. बट आमचे प्रिव्हेंटिव्ह आणि सतर्कतामुळे ते बॉम्ब्स आम्ही शोधून त्यांना कंट्रोल एक्सप्लोजनने डिफ्यूज केलेलं आहे. बरेच दिवसापासून आमचे एरिया सर्च आणि अँटी नक्सल ऑपरेशन आता पण सुरू आहे. आमचे C-60चे जे पार्टीज आहे मागचे 7 दिवसापासून जंगलात आहे आणि ते एरिया डॉमिनेशन करत आहे आणि मला विश्वास आहे की आणखी असे अगर कोणतेही IDs त्यांनी प्लांट केलेलं आहे तर ते आम्ही नक्कीच शोधू आणि त्याच दिवशी कोणतेही अनुचित प्रकार ना घडून देता चुनाव करण्यासाठी, निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी gadchiroli police दल पूर्णपणे प्रयत्न करत आहे.
सर, gadchiroli जिल्ह्यामध्ये हेलिकॉप्टर्स आपल्याला मिळालेले आहेत ते आणि सोबतच आपण बोलले होते की तेलंगणा आणि छत्तीसगड मार्गावर किंवा बॉर्डर सील करण्याचा प्रयत्न केला, त्या संदर्भात काय आहे?
जसं मी सांगितले, 5 हेलिकॉप्टर, 3 इंडियन airforce चे आणि 2 इंडियन army चे हेलिकॉप्टर्स gadchiroli police दलाला EVM dropping आणि सिक्युरिटी पर्सनलचे ड्रॉपिंगसाठी, पोलिंग पर्सनलचे ड्रॉपिंगसाठी भेटलेलं आहे आणि त्यांचे आम्ही वापर करत आहे. आमचे जे 11 जिल्हे आहे, 3 महाराष्ट्राचे, 3 तेलंगणाचे आणि 5 छत्तीसगडचे जिल्हे आहे, तर सर्व जिल्हे जे आंतरराज्यीय जिल्हे आहे, आंतरराज्यीय चेकपोस्टवर पण ते डिप्लॉय करणार आहे आणि ते पण 2 दिवसासाठी एरिया डॉमिनेशन त्यांचे बॉर्डरवर करणार आहे, जेणेकरून त्यांचे जे आर्म्ड फॉर्मेशन आहे गडचिरोलीमध्ये येऊन कोणतेही घातपात किंवा कोणतेही विध्वंसक कृत्य करू नये यासाठी त्यांचे पण एरिया डॉमिनेशन 2 दिवसासाठी निवडणूकचे कालात राहणार आहे.
सर, अतिसंवेदनशील म्हणून जो ओळखल्या जाणाऱ्या अहेरी पोलीस स्टेशनमध्ये 3 दिवसाआधीपासून मतदान पोलिंग पार्ट्या पाठवण्यात येतात, त्या लोकांची व्यवस्था कशा पद्धतीने करण्यात आली आहे?
जे <clears throat> कालपासून P-3 पासून जे पोलिंग पार्टीज जात आहे अतिदुर्गम आमचे बेस कॅम्प्सवर जे आमचे पोलीस स्टेशन आहे ते सर्व त्यांचे राहण्याची आणि जेवणाची आणि सर्व सोयीची व्यवस्था आमचे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांनी ते तिथे केलेलं आहे. बाहेरून जे आम्हाला 64 कंपनीज भेटलेलं आहे त्यांचे पण सर्व सोयीसुविधा राहण्याची आणि जेवणाची जे सोयीसुविधा आहे ते पण आम्ही केलेलं आहे. आणि कोणतेही बाहेरून आलेला फोर्सासाठी किंवा पोलिंग पार्टी जे 3-4 दिवस पोलीस स्टेशनमध्ये थांबणार आहे त्यांना कोणतेही प्रकारचे गैरसोय होऊ नये यासाठी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहे.
निवडणूक ही भयमुक्त होण्यासाठी आणि सोबतच कर्मचारी असेल, पोलिंग पार्टी असेल किंवा मतदार असतील यांना भयमुक्त मतदान करण्यासाठी काय आवाहन करणार?
पूर्ण gadchiroli जिल्ह्याचे मतदारांना आम्ही हेच आवाहन करू इच्छितो की तुम्ही कोणतेही भय किंवा भीतीचे बली न पडता तुम्ही तुमचे लोकतंत्राचे जे सर्वात मोठा तुमचे हक्क आहे ते बजावा आणि त्यासाठी बाहेर पडा. आणि मागच्या वेळा गडचिरोलीमध्ये पूर्ण महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान गडचिरोलीमध्ये झालं होतं आणि त्याच धर्तीवर यावेळी पण तुम्ही बाहेर पडून तुमचे लोकतंत्राचे हक्क बजावा आणि ते जे लोकतंत्राचे महापर्व आहे त्यांना सक्सेसफुल करण्यामध्ये जिल्हा प्रशासन आणि gadchiroli पोलीसला मदत करा.
नक्कीच आपल्यासोबत होते पोलीस अधीक्षक नीलोत्पल सर. यांनीच गडचिरोलीमधील नक्सल भयमुक्त करण्यासाठी आणि नक्षलमुक्त करण्यासाठी विडा उचलला आणि तो जवळपास संपुष्टात आलेला आहे. ओमप्रकाश चुनारकरसह रवी मंडावार, Loksparsh News, gadchiroli.